jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अल्पवयीन मुलीबरोबर विवाह करून लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी राहुरी पोलिसांनी एका नेपाळी नागरिकाला अटक केलंय. सागर हर्क घटाला असे आरोपीचं नाव आहे. याला राहुरी न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीने परिचयातील अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखविले, तिच्याशी विवाह करून शारीरिक संबंध ठेवले. ही बाब लपून ठेवली. अल्पवयीन मुलगी गरोदर झाली, तिने एका बाळाला जन्म दिला. त्यावरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. कोपरगावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उद्या गुरुवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या वचनपूर्तीच्या दहीहंडी उत्सवाची आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जय्यत तयारी सुरू असून गोविंदांचा उत्साह वाढविण्यासाठी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील उपस्थित राहणार असल्याची माहिती दहीहंडी उत्सव कमिटीचे अध्यक्ष सचिन गवारे यांनी दिली आहे. दरवर्षी कोपरगाव शहरात होणारी राष्ट्रवादीची दहीहंडी प्रसिद्ध असून प्रत्येक वर्षी मुंबईसारख्या शहरात ज्याप्रमाणे दहीहंडी उत्सवाला सिने कलाकार मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात, त्याप्रमाणे कोपरगावात देखील दरवर्षी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहीहंडी उत्सवाला चित्रपट सृष्टीतील कलाकार उपस्थित राहून हजेरी लावत असतात. यावर्षीही उद्या गुरुवारी रोजी कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर साजऱ्या करण्यात येणाऱ्या दहीहंडी उत्सवासाठी जय्यत तयारी करण्यात आली असून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या कार्यकाळात मतदारसंघाच्या विकासासाठी 3000 कोटींचा निधी आणला असून विकसित कोपरगाव म्हणून कोपरगाव मतदारसंघाची वेगळी ओळख जिल्ह्यासह राज्यात निर्माण झाली आहे. त्यामुळे यावर्षी दहीहंडी ही विकासाच्या वचनपूर्तीची दहीहंडी असून या दहीहंडी उत्सवाला आमदार आशुतोष काळे स्वतः उपस्थित राहणार आहेत. बोगस RC book बनवून त्यावरील फायनान्स कमी करून गाडी परस्पर नावावर करण्याचा प्रयत्न श्रीरामपुरात उघडकीस आलाय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल झाला असून एकास अटक करण्यात आलाय. तेथील उपप्रदेश परिवहन कार्यालयातील लिपिक दर्शन सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की 1 ऑगस्ट रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील लिपिक अभिजित जाधव यांच्याकडे वाहन हस्तांतरण व बोजा कमी करण्याकरिता सय्यद राऊफ यांच्या नावावर करणे, तसेच वाहनावरील TVS credit service लिमिटेडचा बोजा कमी करण्यासाठी आमच्या कार्यालयात प्रतिनिधी म्हणून काम पाहणारा प्रतिनिधी शान शमशुद्दीन शेख याने कागदपत्रे जमा केली.
संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केली जाणारी गंगा गोदावरी महाआरती कोपरगाव गोदावरी नदीतीरी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. चौथा श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्याचा योग साधत युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानने अतिशय उत्साहात साधू संतांच्या उपस्थितीत चैत्यमय वातावरण निर्मिती केली होती. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे आणि सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या हस्ते पूजा करून संत पूजन करण्यात आली. भगवान शंकर महादेवाचा व जय श्रीकृष्णांचा जयघोष यावेळी सर्वांनी केला. महंत रमेशगिरी महाराज, महंत रामेश नंदगिरी महाराज, महंत शारदा माता, महंत सरलादिदी महंत गोवर्धनगिरी महंत कैलासगिरी महंत विकास महाराज, हबप लवाटे महाराज आदींसह मोठ्या संख्येने नागरिक भाविक उपस्थित होते. एकाच दिवशी 12 शेळ्या अज्ञात चोरट्यांनी पळविल्या असल्याची घटना 3 दिवसापूर्वी घडली. अखेर सोमवारी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत रुद्राक्ष कांबळे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नेहमीप्रमाणे रविवारी रात्री फिर्यादी यांनी आपल्या घराच्या जवळ असणाऱ्या गोठा व पत्र्याच्या शेडमध्ये आपल्याकडील 12 शेळ्या बांधल्या. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पहाटेच्या दरम्यान पाहिले असता नजरेस पडल्या नाही. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर मनमाड राज्य महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली. या रस्त्यावर अपघात होऊन आणखी बळी जाऊ नये यासाठी नगर मनमाड राज्य महामार्गावर अवघड वाहतूक बंद करण्यात यावी, अन्यथा 1 सप्टेंबर 2024 रोजी महामार्गावर बेमुदत रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रस्ता दुरुस्त कमिटीच्या वतीने आज निवेदनाद्वारे प्रशासनाला देण्यात आला. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनीवर पोटखराबा अशा नोंदी असल्याने त्यांना शेती विकसित करण्यासाठी पीक कर्ज मिळत नाही, कोणतीही बँक दारात उभं करत नाही, पीक विमा मिळत नाही, नुकसान भरपाई मिळत नाही. त्यामुळे पोटखराबा या नोंदी महसूल प्रशासनाने काढाव्यात असे शासन निर्णय असतानाही प्रशासन कार्यवाही करत नाही. त्यामुळे शेवगाव पाथर्डी तालुक्यात एकाही शेतकऱ्याच्या 7/12 उतार्यावर पोटखराबा ही नोंद राहू देणार नाही, अशी ग्वाही वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी दिली आहे.
नगर तालुक्यातील गुणवडी परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस ड्रोन नागरिकांच्या वस्त्यांवर घिरट्या घालत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं आहे. श्रीगोंदा, पारनेर, पाथर्डी, शेवगाव या तालुक्यातील गावांमध्ये रात्रीच्या वेळी नागरी वस्त्यांवर ड्रोन घिरट्या घालत असल्याच्या घटना घडत आहेत. आता हे ड्रोन नगर तालुक्यात पसरले आहे. तालुक्यातील गुणवडी परिसरात सोमवारी रात्री 8 वाजता नागरी वस्त्यांवर ड्रोन घिरट्या घालताना नागरिकांना निदर्शनात आले. जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीतर्फे पुकारण्यात आलेल्या जामखेड बंदला व्यापारी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बेकायदेशीर प्रारूप विकास आराखडा दुरुस्त झाला नाही तर मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा कृती समितीतर्फे देण्यात आला. जामखेड नगर परिषद प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीतर्फे मंगळवारी जामखेड बंदची हाक दिली होती. त्या हाकेला जामखेडकरांनी कडकडीत बंद पाळून पाठिंबा दिलाय. सकाळी सकाळी 11 वाजता एकत्र येत शहरातून फेरी काढण्यात आली. गेल्या 3 महिन्यात तालुक्यातील काष्टी येथे बाजारपेठेत अनेकदा चोऱ्या झाल्या आहे. त्यामुळे व्यापारी वर्ग भयभीत झालाय. या चोरांचा तपास न लागल्यास 10 सप्टेंबर रोजी नगर दौंड महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा काष्टी व्यापारी असोसिएशनने दिला असून त्याबाबत निवेदन श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दिले आहे. निवेदनात म्हटलंय की काष्टीच्या बाजारपेठेत गेल्या 3 महिन्यात जवळपास 8 वेळा चोऱ्या झाल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.